मी संजय कोठारी जामखेड आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोज पंचवीस रोजी पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी मला एका मुलाचा फोन आला कोठारी काका एक ॲक्सिडंट झाला आहे ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे गाडीतील लोक आरडत आहेत मी ताबडतोब माझी अँब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो नंतर मी पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला अग्निशामकवाल्याला फोन केला यांना बोलून घेतलं तोपर्यंत गाडी गाडीने पूर्ण पेर घेतला होता यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये सायनाथ कॉन्स्टे सेंटरचे महादेव काळे जामखेड वय अठ्ठावीस आणि पोलीस कॉन्स्टेबल नरेश गुडवाल वय पस्तीस हे संगमनेरचं आहे हे दोघं जण जागेवर जळून खास झालेले आहेत घटनेची माहिती दिल्यानंतर त्याला अग्निशामकवाल्याने वाल्याने विजवायला एक तास लागला गाडीचा टायर तुटून एक शंभर दोनशे फूट लांब गेला होता आणि त्याचं गाडीचा हेडलाईट तीनशे फूट लांब गेला होता या गाडीचा भयान ॲक्सिडेंट झाला आहे महत्त्वाचे म्हणजे रोडला डिवायडरच्या ठिकाणी कसल्याही दिशादर्शक फलक नसल्यामुळे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे हे अपघात होत आहेत तरी याला जबाबदार कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे